भुजबळ मंत्री आहेत असं असताना सुद्धा बाहेर दोन समाजामध्ये रोष पसरवत आहेत. म्हणजे मी गप्प बसलो असतो आणि एक समाज एक तो समाजही म्हणणार नाही, मराठा पूर्ण समाजाला मी दोष देतच नाही, पूर्ण समाजाला मी दोष देतच नाही. ही जी झुंडशाहीच्या मार्गाने चाललेले जे लोक आहेत, मराठा आरक्षणाचा बुरखा त्याच्यावर पांघरलेला आहे आणि ही जी काही दादागिरी चाललेली आहे ती आम्हाला पसंत नाही. ठीक आहे, आणि त्याच्या ही भूमिका घेतल्यामुळं जे काही सोसावं लागेल, भोगावं लागेल, ते भोगण्याची आमची तयारी आहे.
आता तुम्ही जरांगेची एक भाषा जी आहे त्याबद्दल आपण बोललेलं आहे. आता नवीन अल्टिमेटम दिला, सतरा तारखेपर्यंत सरकारने काय ते सांगावं, नाहीतर आमच्या आणि सरकारचा संबंध नाही. आणि सतरा तारखेला अंतरवाली सराटीमध्ये मोठी बैठक बोलली आणि पूर्ण समाजाला तिथे येण्याचं आवाहन करण्यात आलं.
आतापर्यंत असं कुठल्याही सरकारला कोणी एक व्यक्ती कधी अशा प्रकारची धमकी देत होता, जनतेला वेठीस धरत होता, सरकारला वेठीस धरत होता? अरे मोठमोठे आंदोलनं झाली या देशामध्ये. हे अशा प्रकारच्या तारखा देऊन, द्या तारखा, उद्या ते सरकारला तारखा देत आहेत, आज उद्या कोर्टाला तारीख देतील, या तारखेपर्यंत निकाल नाही लागला तर मग आमच्याशी काय वाटेल ते करत. एकदा सवयच झाली वाटेल ते बोलण्याची आणि वाटेल तसा विध्वंस करण्याची, मग तो वाढतच जात आहे. त्यामुळे जे आहे माझी विनंती एवढीच आहे, सर्व यंत्रणा आणि शासन यांनी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, प्रामाणिकपणे मराठा समाजाला वेगळं आरक्षण कसं देता येईल याचे प्रामाणिक प्रयत्न केले पाहिजे. आणि काही काहींनी असं काही होऊन पुन्हा एकदा ते तो फेटाळला जाईल कोर्टात असं होता कामा नये.
मराठा आरक्षणाच्या विरोधात तुम्ही बोलू नये, फडणवीसांचा वापर करायचा आणि भुजबळांना अजितदादाला बाजूला करायचं, असाही आरोप जरांगेंनी केला.
असं आहे की माझं वय शहात्तर, त्यातले पस्तीस छत्तीस वर्ष मी ओबीसीसाठी काम करतो आहे. शिवसेनासुद्धा सोडली, इथंच नागपूरमध्ये मी एक्याण्णव सालामध्ये मंडल आयोगावरून, त्यावेळेला फडणवीस आमदारसुद्धा नव्हते. त्याच्यानंतर दहा वर्षाने फडणवीस आमदार झाले. आता ते मला काय सांगणार, ना मला कधी बाळासाहेबांनी सांगितलं की फक्त सांगायचं हा आपला कार्यक्रम आहे, मग तू कसा काय करायचा, तू काय बोलायचं हे मी ठरवायचो. त्याच्यानंतर पवार साहेब कधी मला सांगितलं नाही हे बोला किंवा ते बोला. आणि झालं ना एवढ्या वर्षानंतर सत्तावन्न वर्ष मी सुद्धा राजकारणात आहे. जेवढी वर्ष शिवसेनेला झाली समजा, नेमकी तेवढी वर्ष दिवस मला राजकारणात झाले. आता मला कोणीतरी सांगावं आणि मी बोलावं अशी परिस्थिती नाही. मी माझ्या मनाचं आहे बोलतो, माझे निर्णय माझे असतात आणि त्याच्या परिणामाला परिणाम भोगण्याची माझी तयारी असते.